काल काही वृत्तपत्रामध्ये व वृत्तवाहिन्यामध्ये एक बातमी प्रसारित झाली. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यामध्ये तळेगाव नावाच्या गावामधील शेतकऱ्यांना waqfboard ने नोटिसा पाठवल्या व त्यांच्या जमिनीवर waqfboard ने दावा दिला. सदर बातमीची दखल घेत मी समीर काझी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ या नात्याने वक्फ मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती मागवली असता असे कळाले की सदर बाबीमध्ये एका बाबू नावाच्या व्यक्तीने त्या जमिनीच्या बाबतीत ट्रिब्युनल कोर्टामध्ये दावा दिलेला असून ट्रिब्युनल कोर्टाने संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. याद्वारे मी सांगू इच्छितो की waqfboard ने कोणत्याही शेतकऱ्यांना अथवा लातूर जिल्ह्यामधील कुठल्याही गावामध्ये जमिनीवर दावा देत नाट नोटिसा पाठवलेल्या नाहीत. धन्यवाद.